शिर्डी विमानतळाच्या महाद्वारासमोर काकडी गावातील शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे चार वर्षांपूर्वी दिलेल्या लेखी आश्वासनाची पूर्तता न झाल्यानं हे प्रकल्पग्रस्त आता न्यायासाठी लढा देत आहेत साईनगरी शिर्डी भाविकांच्या सोयीसाठी काकडी येथे उभारण्यात आलेलं आंतरराष्ट्रीय विमानतळ आज स्वतः वादाच्या भवऱ्यात सापडला आहे या विमानतळासाठी काकडी गावासह परिसरातील तब्बल तीनशे पन्नास प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी सुमारे अठराशे हेक्टर जमीन स्वेच्छेने दिली होती त्यावेळी प्रशासनाने आणि विमानतळ विकास प्राधिकरण कंपनीने या शेतकऱ्यांना एक लेखी आश्वासन दिलं होतं की या प्रकल्पासाठी प्रशिक्षण घेतलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरीत प्राधान्य दिलं जाईल मात्र आज चार वर्ष उलटून गेली पण दिलेली ती हमी अजूनही हवेतच आहे विमानतळावरील अग्निशमन विभागात नुकत्याच एकवीस जागा निघाल्या मात्र त्या सर्व पदांसाठी प्रकल्पग्रस्तांच्या मुलांकडे दुर्लक्ष केलं गेलं या अन्यायाविरोधात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे आज या शेतकऱ्यांनी शिर्डी विमानतळाच्या महाद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे त्यांची एकच मागणी आमच्या जमिनीच्या मोबदल्यात दिलेलं नोकरीचं आश्वासन तातडीने पाळा उपोषणकर्त्यांचा आरोप आहे की विमानतळ विकास प्राधिकरणाने केवळ कागदोपत्री आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली सरकार आणि स्थानिक प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं त्यामुळे आता रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही शिर्डी विमानतळ हा साईनगरीच्या विकासाचा अभिमान मानला जातो पण या प्रकल्पामुळे आपली जमीन गमावून ही रोजगार न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या मनात आता केवळ संताप आहे प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाची तत्काळ पूर्तता केली नाही तर हे उपोषण आणखी तीव्र करण्याचा इशारा प्रकल्पग्रस्तांनी दिला आहे शिर्डी विमानतळाच्या महाद्वारावर सुरू असलेले हे आमरण उपोषण सरकारचं लक्ष वेधून घेईल का की या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा केवळ आश्वासनानं गोड बोलून शांत केलं जाईल याकडे आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत मोठी फसवणूक आज आमच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची व शेतकऱ्यांच्या मुलांची या ठिकाणी झालेली आहे आमच्या दोन प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही एअरपोर्टच्या मुख्य प्रयोग बसलेलो आहे त्याचं कारण असं का जागा या ठिकाणी कायच्या निघालेल्या आहेत आणि तीन चार वर्षापूर्वी साधारणतः आमच्याकडे एमडी तत्कालीन एम डी, डी लेटर आहे आम्हाला त्या टायमाला सांगितलं गेलं एक तर एअरपोर्ट झाले त्या टायमाला सांगितलं गेलं जमिनी द्या आम्ही तुमच्या मुलांना एअरपोर्टला कायम नोकरीला घेऊ ठीक आहे आम्ही जमिनी दिल्या मोल भावामध्ये आणि एअरपोर्ट तयार झालं त्याच्यानंतर आम्हाला फसवणूक झाली त्या टायमाला आम्ही शांत बसलो त्याच्यानंतर एमडी साहेब आम्ही गेलो त्याने तुमच्या मुलांना विविध कोर्स करा जसा फायरचा एक कोर्स आहे तो करा दिल्लीला आणि कलकत्ताला त्याची कोर्स होतो तीन तीन चार चार लाख रुपये त्या कोर्स ची किंमत आहे तुम्ही तो कोर्स करा आमच्या इथं फायरच्या जागा निघल्या का आम्ही तुम्हाला तिथं प्राधान्य देऊ पहिलं प्राधान्य समावून देऊ आम्ही म्हणलं ठीक आहे आमच्याकडे त्या एमडी साहेबांचा लेटर आहे आम्ही प्रकल्पग्रस्त आहे आणि इथं सगळे दहाचे दहा जण बसलेले आम्हाला लेटर दिलं चार वर्षापूर्वी हे मुलं दिल्ली आणि कलकत्त्याला लाखो रुपये खर्च करून प्रकल्पग्रस्त एक तर भूमीन झालेली सगळे जमिनी गेलेले आहे काहीच नाही आता शिल्लक राहिलेलं आणि त्यातली त्यात टिकून ते ट्रेनिंग करून आले ट्रेनिंग केल्यानंतर महाराष्ट्रात आणि भारतात विविध एअरपोर्टला ते त्या ठिकाणी आज हे आमचे प्रकल्पग्रस्त म्हणजे मुलं आता हे उपोषणाला बसले हे विविध एअरपोर्टला काम करत तीन तीन चार चार वर्षापासून आणि आज जर साईबाबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आणि या ठिकाणी एकवीस जागा आमच्या या ठिकाणी निल आहे पण त्यांनी इतका मुद्दा म्हणून हटीवात केलेला आहे आमची इतकी मोठी फसवणूक केली का आम्हाला त्या ठामला सांगितलं तुम्हाला एमएडीसी मध्ये घेऊ आणि आता थर्ड पार्टी टेंडर काढला साहेब यांनी आणि आईन दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये काढलं आणि त्याची सत्तावीस क्लोजिंग डेट होती क्लोज पण केलं त्यांनी म्हणजे पद्धतशीरपणे ह्या चा अनधिकृत कारभार चालू आहे माझी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे का या ठिकाणी आज आम्ही बसलोय आखा गाव येणार होतो आम्हीच शांततेचं आवाहन केलेलं आहे गावाला नाही तर उद्या तुम्ही बघा आम्ही सगळे गोरा डोर जनावर वगैरे घेऊन येणार मग एअरपोर्ट बंद झाला तरी चालून पण हे आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट आहे इथं साई भक्त देशभरातून येतात चुकीचा मेसेज आपल्या साई भक्तांना नको जायला आणि म्हणून आम्ही भक्तांचा विचार करतो याचा गैरफायदा हे ना शिना आणि महाराष्ट्र सरकारनं घेऊन नाही आमची तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आजच्या तत्काल पर्वापासून खूप मोठा उद्रेक तुमच्या माध्यमातून सरकारला बघायला भेटन तर तुमच्या माध्यमातून माझी सरकारला दोनच आमच्या प्रमुख मागण्या साहेब का हे जे थर्ड पार्टी टेंडर काढलं तुम्ही हे तत्काळ रद्द करा आणि एमएडीसी मार्फत जे जागा निघलेली एकवीस त्याच्यातून आमच्या दहा आम मुलांना पहिला प्राधान्य द्यावा हे आमच्या दोन मागण्या आहे त्यासाठी आम्ही आम या ठिकाणी सर्व प्रकल्प शेतकऱ्यांचे मागणी आहे की एअरपोर्टने जे थर्ड पार्टी टेंडर काढले त्या टेंडर मध्ये न घेता आम्हाला एमआयडीसी पेरोल वर घेण्यात यावा ही सगळी प्रोसेस एम आयडीसी केलेली आहे आम्हाला ट्रेनिंगला पाठवलं ट्रेनिंगच्या आल्यानंतर आम्हाला जॉब देण्याचं आश्वासन दिलं वेळोवेळी आम्ही पत्र व्यवहार केला त्यांच्याशी बोलणं केलं पण आम्हाला कोणतंही कायदेशीर उत्तर भेटलं नाही आणि त्याच्यानंतर एक दोन वर्षांनी आता भरती काढताय तर ते, ते टेंडर पद्धतीमध्ये काढताय आता जी पण भरती निघाली आम्ही एमएडीसी पेरोल भरती कराव यासाठी आम्ही बसलेलो आहे आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहे किती युवक बसलेले आहेत किती काय शिक्षण झालेलं आहे आम्ही सर्व दहा जण आहे कोणी कोलकाता कोणी दिल्ली या तिथे फायर ट्रेनिंग कंप्लीट केलेली आहे आणि मध्यंतरी अधिकारी बोलले होते आता इथे व्हॅकन्सी नाही तर तुम्ही एक्सपिरियन्स घ्या त्यासाठी आम्ही बाहेरच्या विमानतळावर पण एक्सपिरियन्स घेतला जवळ आता एक्सपिरियन्स पण आहे सगळ्यांसोबत हो आणि जी क्वालिफाईड लागते ती पण आहे काय आमची महत्वाची मागणी हीच असेल की आम्हाला कोणत्याही ठेकेदार पद्धतीवर कामाला न घेता एमआयडीसीच्या पेरोलवरच घेण्यात यावे हीच आमची ठामपणे मागणी आहे तुम्ही आहात किती तुमची जमीन या ठिकाणी दिलेली आहे आम्ही इथे बसलेले सगळेच आहे आणि माझी वैयक्तिक स्वतःची दीड एकर जमीन एअरपोर्ट गेली आहे त्यावेळी आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्हाला जमिनीच्या बदल्यामध्ये तुम्हाला मोबदला म्हणून रोजगार बी देण्यात येईल पण इथे कोणत्याच प्रकारचा एक वीस ते पंचवीस मुलांना फक्त रोजगार भेटलेला आहे बाकी कोणालाच रोजगार नाही भेटलेला आणि सगळे प्रतीक्षेमध्ये आहे की भेटेल भेटेल आणि ते आता आउटसोर्स मध्ये जागा काढतात ठेकेदार पद्धतीमध्ये नेमकं एमटीडीसी चे अधिकारी काही जाणीवपूर्वक असं करतात जाणीवपूर्वकच काढतात ते एमएडीसी चे अधिकारी स्थानिक पातळीवर त्यांना जसं ग्राउंड रिपोर्ट गेला त्याच पद्धतीने ते आणि त्याच्या मागे त्यांना काही टक्केवारी भेटते का हे पण सांगता येऊ शकत नाही मी सुनील कांडेकर मी सुनील कांडेकर या ठिकाणी आमचे गावचे दहा युवक विमानतळामध्ये नोकरी मिळण्यासाठी कुपोषणाला बस बसले आहे मुळात हे उपसिंषण करण्याची गरजच नव्हती त्याचं कारण असं की शिर्डी विमानतळ ज्यावेळेस झालं त्यावेळेस शासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात की, की तुम्ही हा ट्रेनिंग कोर्स करा फायर फायटरचा तुम्हाला आम्ही आमच्या कंपनी मार्फत एम मार्फत समाविष्ट करून घेऊ परंतु काही मुजोर अधिकाऱ्यांना फसवून मुजोर अधिकाऱ्यांनी एमडीला फसून हे टेंडर काढलेलं आहे आणि टेंडर काढण्याचा कालावधी असा केला की पूर्ण दिवाळीची सुट्टी होती कुठल्याही माणसाला कोर्टात किंवा काही न्याय माग काही म्हणून त्यांनी ते टेंडर काढलेला आहे पण परत सर्व गावाला आणि युवकांना न्याय मिळावा म्हणून सगळे लोक या ठिकाणी उद्यापासून या करणार जोपर्यंत या तरुणांना न्याय ना मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील आणि जो अधिकारी याच्यात सामील आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई आपल्या मार्फत व्हावी ही आम्ही सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांना या विमानतळाचे जे अध्यक्ष आहेत यांना विनंती आहे की आपण यात हस्तक्षेप करून सदर विद्यार्थ्यांना किंवा या तरुणांना न्याय मिळावा आणि काकडी गाव जो अन्याय होला किंवा ज्या जागा निघतात त्या बाहेरचे लोक भरले जातात तर प्रकल्पाचं लोक त्या समाविष्ट करण्यात यावी ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सर्व आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो आहे काय निबंधकडल्या आता याच्यात आम्ही सदर एपीडी साहेबांना कृष्ण साहेबांना भेटलो तर त्यांनी आम्हाला सांगितले की एम डी मॅडम पांडे मॅडम जे आहेत त्यांनी ती प्रोसेस केली आहे परंतु ग्राउंड रिपोर्टच्या मार्फत आम्ही चौकशी केली तर जी कंपनी इनेबी आहे इसेम आहे ती कृष्णपाल साहेबांच्या रिलेटिव्ह जी आहे त्यांच्या बंधूची आहे त्याची त्यांची भागीदारी आहे असं आम्हाला समजलं आणि त्याच कंपनीने टेंडर केलेला आहे तर जे मुलं बाहेरचे भरणार आहेत त्यांच्या मार्फत काही टक्के शंका आम्हाला आहे आणि इथून मागे झालेली आहे परंतु आमचे मुलं गरीब आहे काही मुलांनी आईचे दागिने विकून गाया विकून पैसे भरून हा कोर्स केलेला आहे तर या गरीबाच्या लोकांची काही मुलाची या मुला विवाह होत नाही तर आम्हाला आमची एवढीच विनंती आहे की सरकारला ज्या लोकांनी जमिनी दिला बाबांच्या नावाखाली दिल्या कवडी मोल बाबात दिल्या तर या लोकांना न्याय मिळावा आपण न्याय देणार नाही तर कोण न्याय देणार आहे आम्ही कोणामार्फत न्याय करतो आणि आपण न्याय जर देत नसाल तर आमच्याकडं या तिसरा पर्याय हा मीडिया जी आहे तिसरा डोळा आहे तर लोकशाहीचा तिसरा डोळा आहे आम आम्ही तुमच्या मार्फत मीडियाला विनंती करतो आणि आपल्याला विनंती करतो की या तरुणांना न्याय मिळावा